कोणत्याही कौटुंबिक कार्याला उपस्थित राहून वेळ घालवण्यापेक्षा त्यावेळेचा सदुपयोग करून मतदारसंघाचा विकास करा करण्याचा करण्याला माझे नेहमी प्राधान्य राहिले आहे. त्यामुळेच मतदारसंघाचा मोठ्या प्रमाणात विकास झाला असून भविष्यात मतदारसंघाचा कायापालट करून आदर्श मतदारसंघ घडवणार असल्याचे प्रतिपादन भाजपचे उमेदवार प्रशांत बंब यांनी गुरुवारी प्रचारादरम्यान केले. गंगापूर तालुक्यातील तुर्काबाद, अंबेलोहळ, दिघी, बोरगाव व खुलताबाद तालुक्यातील सुलतानपूर या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आमदार प्रशांत बंब यांची प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले, लग्न समारंभाला वेळ देणे मला मान्य नाही. मतदारसंघातील नागरिकांना आता ते पटायला लागले आहे. कोणत्याही लोकप्रतिनिधीला लग्न कार्याला उपस्थित राहण्यासाठी नाही तर मतदारसंघाचा विकास करण्यासाठी निवडून दिले जाते. यामुळे अशा कार्यक्रमांना उपस्थित राहण्याऐवजी त्या वेळेत मतदारसंघाच्या विकासासाठी झटून कामे करणे हे माझे धोरण आहे, असेही बंब म्हणाले.